नमस्कार मित्रांनो, मी अजित चक्रे स्वागत करीत आहे मित्रांनो. सुंदर आणि राजा मित्रांनो, बैलजोड विक्री झालेली. संध्याकाळचे अकरा वाजलेले, पावणे आठ वाजताच निघले होते. पाहुण्याची ओळख घेऊया, कोणत्या गावचे आहेत, काय बैल त्यांना कसे आट वाटले, काय वाटले आणि विक्री झालेली आहे मित्रांनो. तुमची ओळख द्या सगळ्यात आधी, तुमची ओळख द्या, नाव सांगा
नाव सांग.
प्रवीण प्रवीण रामचंद्र ठोंगे,
तुमचं, गाव कोणतं आलं आपलं,
अं, हिंगणगाव बुद्रुक, परांडा तालुका परांडा,
तालुका परांडा येतो तुम्हाला, जिल्हा उस्मानाबाद येतो.
उस्मानाबाद.
हे पाहुणे तुमची ओळख द्या,
नाव सांगितलं
नाव सांगा तुमचं.
सौदागर नवनाथ ठोंबे.
अच्छा, समजा जोडीदारच आहेत तुमचे, भाऊच आहेत, चुलत भाऊ.
भाऊ चुलत भाऊ.
तुमची ओळख सांगा तुम्ही.
तानाजी विश्वंभर मार्कड, हिंगणगाव.
बरं गोकुळ थोडं पुढं वड बरं ह्यांना.
म्हणजे ओळख झाली होय.
गाडी घेऊन जा.
ऐ, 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 ऐ.
लागतो.
नाही नाही काही नाही. तर पाहता मित्रांनो, या हप्त्यामध्ये
मी गाडी गाडीकडे
भरून चाललेली आहेत आता. या हप्त्यामध्ये सलग दुसरी जोड परांड्याला. एक वाजल्यात मित्रांनो. आता इथून मला बी बीडला वापस जायचंय.
काय गरज नाही मला.
डायरेक्ट येते ते दोघं मध्ये.
चला.
काय राजा सुंदर हट. सुंदर थोडं गाच पण टाका, थोडं गाच पण टाका पाहुणा.
नाही, मॅटिंग राहिली सरळ सरळ.
हो, दोन्ही इकडे टाका थोडं मिळेल टाका.
मेटे ना आता नाहीत पांगणार, पाय दिलीत बैलांनी आता.
सगळं राहायचं ना.
गाव द्यायची गाव. काय गरज नाही.
काय करत नाही, उभं राहते ते.
पहिले लय गरीब आहे का?
म्हणजे कासरा अडकल बरं खाली.
पहिला गरीब आहे.
काय याची गर्दी काय नाही. आराम एकदा उभा राहिली का हालत पण नाही.
नाही, आम्ही दमान जातो. काय तासभर लेट राहील.
हालतच नाही.
काय तरी गाडी ओपन.